जर तुम्हाला अशा अशा आणि अशा आकृत्या कशा काढाव्यात हे शिकायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सराव संच एक साठी तर तुम्हाला असं तत्वतः एकदम त्रिकोण कसा काढायचा असतो हे शिकण्याची सध्या गरज नाही. तुम्ही सध्या असे असे आणि अशी आकृती काढण्यासाठी रँडम कोणत्याही मापाचे त्रिकोण काढू शकता, जसं की विशालकोन त्रिकोण. मला एक तुम्हाला इथं टिप द्यायची आहे, ती म्हणजे जेव्हा पण तुम्ही कंपास यूज करता तेव्हा अशी लाकडी पेन्सिलच यूज करायची आणि ती जर अप्सराची असेल तर अजूनच छान होईल, पण तुम्ही कोणतीही यूज करू शकता. ते का तर तुमच्या डोक्यात सुद्धा येणार नाही, पण मी असा फाय फॅडिष्टपणा करून पाहिला आहे, तो म्हणजे की माझ्याकडं लीड पेन्सिल होती, अशी पेन्सिल नव्हती माझ्याकडं, त्यामुळं मी लीड पेन्सिलच यूज करायचे आणि आधी काही प्रॉब्लेम नाही झाला. पण अशा आकृत्यांमध्ये लीड पेन्सिल यूज करणं म्हणजे एक फॅडिष्टपणाच म्हणायला हवा आणि तो माझ्या अनुभवातून तुमची अशी काही फजिती होऊ नये, तुम्हाला त्रास होऊ नये यासाठी मी तुम्हाला सांगते. तर इथं आपण जोडून घेतली पेन्सिल या कंपासला कर्कटक म्हणायचं नाही, कर्कटक वेगळा असतो, याला कंपास म्हणतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे नेहमी जेव्हा तुम्ही क हा कंपास यूज कराल तेव्हा हे हा जो नट आहे ना तो एकदम फिट बसला पाहिजे, पेन्सिल हलली नाही पाहिजे, एकदम फिट असली पाहिजे. आणि केव्हाही वापरताना हा काळा भाग जो दिसतोय किंवा इथं इथं तुम्हाला कर्कटक पकडायचा आणि मग वापरायचा आहे. तर आपल्याला इथं ठराविक अंतर घ्यायचं आहे. त्रिकोणात शक्यतो तुम्ही थोडंसंच अंतर घ्या घ्या असं मी सांगेन तुम्हाला. तर एका एका पॉईंटवर, एका शिरोबिंदूवर आपल्याला हे कंपासचं लोखंडी टोक ठेवायचं आहे. एक मिनिट, हां. त्यानंतर आपल्याला इथं ठेवून इथं एक कंस काढायचा आहे. तर तुम्हाला इथं असं लोखंडी टोक ठेवायचं आहे आणि वरती धरायचं आहे, जसं की मी सांगितलं इथं, आणि इथं असा इथं एक कंस काढायचा आहे आणि इथं या साईडवर एक कंस काढून घ्यायचा आहे. तर मी इथं काढून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं ते सांगते. हेच अंतर ठेवा आणि इथं जो हा कंस घेतलेला आहे, एक मिनिट, हा इथं हा छेदनबिंदू दिसतोय का, हा क ह्या कंसाचा आणि या रेषेचा हा जो छेदनबिंदू आहे या पॉइंटवर ठेवून तुम्हाला पुढं एक आर्क काढायचा आहे, हा असा. तर मी इथं ठेवून इथं एक कंस काढला. त्यानंतर आपण या छेदनबिंदूवर हे लोखंडी टोक ठेवायचं आहे आणि त्यानंतर असा एक कंस काढून घ्यायचा आहे आणि एकदम या पॉइंटमधून रेष घ्यायची आणि ती बरोबर या या कंसांचा छेदनबिंदू जो आहे तिथून पास करायची आणि असा अशा प्रकारे हा कोन दुभागायचा. मी ती रेषही काढून दाखवते. तर इथं असं ठेवून एकदम करेक्ट इथून अशी रेष काढायची आणि याला असं बाणाचं रूप द्यायचं, असं करून करेक्ट आपला खो हा कोन छेदला गेलेला आहे. आता आपल्याला इथं या कोनाला दुभागण्यासाठी आपण जी प्रोसेस केली, जी प्रक्रिया केली, तीच आपल्याला या कोनासाठी या कोनासाठी रिपीट करायची आहे. आणि लक्षात ठेवा, हा, हा कोन दुभागाल तेव्हा ही रेष ह्या त्रिकोणी आकृतीच्या आत नाही तर बाहेर गेली पाहिजे, आत नाही राहिली पाहिजे. तुम्ही पुस्तकातल्या आकृत्या बघितल्या असतील, काळ काळजीपूर्वक लक्ष देऊन पाहिले असतील तर तुम्हाला कळलं असेल की या हे जे दुभाजक आहेत म्हणजे मधली रेषा ह्या ह्या प्रत्येक तिन्ही कोनाच्या मधले मधल्या रेषा म्हणजे दुभाग दुभाजक आहेत ते एकमेकांना छेदले गेलेले आहेत. तर ते छे आपल्या पण आकृतीतले ते छेदले जावेत यासाठी आपल्याला ही रेषा आहे ती एकदम आकृतीच्या बाहेर नेऊन संपवायची, हे लक्षात ठेवा. तर हे अशा प्रकारे तिन्ही कोन आपल्याला छेदून घ्यायचे आहेत. असं असं केल्यानंतर आपल्याला हा लघुकोन त्रिकोण आहे त्यामुळं आपल्याला आत हा एक संपात संपा सॉरी संपात बिंदू मिळेल, आत मिळणार, कारण विशाल कारण हा लघुकोन त्रिकोण आहे आणि विशाल कोन त्रिकोण असला की हा हाच पॉईंट आपल्याला बाहेर मिळतो. तर या पॉईंटला आपण नाव द्यायचं आहे आय. मी इथं देते.
मी इथं नाव दिले पहा, तुम्हाला दिसत असेल तर आय. आणि कारण मी आपण मागच्याच व्हिडिओमध्ये शिकलो आहोत की अंतर्मध्य याला आय असं दर्शवतात, म्हणजे या त्रिकोणाचा मध्य हा आत आहे म्हणून. तर अशा प्रकारे हे कोन छे छेदून आपल्याला हा संपात बिंदू मिळतो आणि हे सगळे कोन दुभाजक एक संपाती आहेत हे कळतं. तर तुम्ही आता प्रॅक्टिस करताना या तिन्ही शिरोबिंदूंना नाव नावही देऊ शकता आणि तुम्हाला मात्र यासाठी वेगवेगळ्या त्रिकोण त्रिकोणांना घेऊन म्हणजे वेगवेगळे त्रिकोण काढून अशा प्रकारे अशी प्रॅक्टिस करावी लागेल. मी इथं चार चार आकृत्यांमध्ये तर प्रॅक्टिस केली आहे, मला यात जमलं, पण तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. आणि अजूनही काही शंका असली यात तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, त्यांच्याही पुढच्या वर्षाची तयारी आतापासूनच सुरू होऊ द्या. कारण माझा उद्देश नेहमी असा असतो की आधीच सगळी तयारी करायची आणि म्हणजे उन्हाळी उन्हाळ्या सुट्टीमध्ये सगळा अभ्यास करून टाकायचा आणि वर्षभर एन्जॉय करायचं. तर तसं तर या व्हिडिओचा फायदा झाला असेल तर नक्की शेअर करा, मला अजून प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.